इथं तुम्हाला पाहायला मिळतील 790 आंब्यांच्या जाती आणि आंब्यांचा खजिना म्हटलात तरी हरकत नाही. हो, आंब्याला फळांचा राजा म्हणतात, पण देशभरातील शेतकऱ्यांना खरं खनिज दिलंय ते बेंगलोरच्या IIHR या संस्थेनं. इथं एकमेव फील्ड जीन बँक आहे, जिथं तब्बल 790 प्रकारच्या आंब्याच्या जाती जपल्या आहेत. प्रत्येक जातीचं तीन तीन झाडे आपल्याला इथं दिसतात. परदेशातून आलेल्या जाती वेगळ्या, राज्यनिहाय विकसित झालेल्या वाणांच्या समावेशाच्या जाती वेगळ्या, या पद्धतीने प्रत्येक जातीची तीन तीन झाडं इथं आपल्याला पाहायला मिळतात. शेतकरी थेट ऑनलाईन बुकिंग करून रोपं इथली खरेदी सुद्धा करू शकतात. IIHR वेळोवेळी नवी वाण तयार करतं आणि तंत्रज्ञानही शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतं. आणि म्हणूनच बाग लावण्याआधी माती, पाण्याची तपासणी, योग्य जातीची निवड आणि योग्य वेळी स्प्रे हे पाऊल उचलणं गरजेचं असतं, असं इथले शास्त्रज्ञ सांगतात. जिथे विज्ञान आणि शेती एकत्र येते, तिथेच खरी हिरवी क्रांती घडते, असंही ते म्हणतात.